नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी तर नाही बरी, लई तब्येत खराब, पोट दुखतंय पूर्ण माझं. आत्ताच हॉस्पिटलमधनं जाऊन आली आणि खायच्या अगोदरच गोळी खाल्ली. पोटच दुखतं एकदम, पोटच जाम आहे माझं पण, आदित्यचं पण. मी तर सकाळपासून काही नाही, नुसतं चहा घेतलाय. आणलंय भरपूर खायला, पण खायला इच्छाच होई नाही. एवढं पोट दुखते ना, हैराण झाले पोटाने. पेरू आणले तर आदित्यला आणि मला म्हणलं नाही का खावा, पोट दुखते, तर कापलाय पेरू. आदित्यने खाल्ला, आरोहीने खाल्ला आणि मी नको म्हणलं. गुलाबजाम आणले, पेरू आणले, दही आणलं, काहीच खायची इच्छा होई नाही. गुलाबजाम आणलेत पोट दुखते म्हणून खायला. पाक पिल्यावर त्या आईने सांगितलं होतं माझ्या, पाक पिल्यावर बरं वाटतं ना, म्हणून आणले गुलाबजाम. एक खाल्लं, दोनच खाऊ वाटलं, दोनच घेतले. आदित्यला खा बोलले, आदित्य तर खाईनाच, तो गेला पळून बाहेर खेळायला. एवढी तब्येत बरी नाही. आज शनिवार शा पोरांना सुट्टी असते, पण परीक्षेजवळ आल्यामुळं पोरांची शाळा ठेवली होती. आदित्य तर आजारी म्हणून मी नव्हतं पाठवलं त्याला शाळेत, पण आरोही गेली होती तर तिला घ्यायला. तर अनमोल होता आज घरी, तर अनमोलला पाठवलं, त्याचे लेक्चर चालू होतं, मग त्याला नाही पाठवता आलं मला, मग मीच गेले घ्यायला. चालाय होईना, आज दोन दिवस झालं नुसतं पोटाने जाम झाले, काही खाऊ वाटेना. ते गुलाबजाम खाल्ले. इकडे साची शुभा कुठं? आधीला बोलव. पोट एकदम जाम झालं. तुम्ही बघू, आईने सांगितलं सकाळी फोनवर गुलाबजाम खा, कुरड्या कर आपले घरगुती. दवाखान्यात गेले, खाल्ले मी औषध, खायच्या आधीच खाल्लं, थोडंसं वाटायला लागलं बरं. ते ओ आर एस दिले त्याचं पाणी. पोटात काय नसल्यामुळे ते काहीच खाऊ वाटत नाही. तर काय म्हणायला तर मी दोन तीन दिवस मुंबईमध्ये लई गरमी होती, त्या गरमीने पोटामध्ये गरम पडलं असं म्हणायला तर मी काय मच्छी चिकन मटन असं काही खात पण नाही, काही खात नाही. ते काय झालं, सर्दी खोकला. ते गुलाबजाम खा ना.
का रे? मगाशीच खा बोललेली. सर्दी खोकला असला ना तर गोळ्या खाल्ल्या होत्या ना, मग ते शरीरात गोळ्या खाल्ल्या त्याच्यामुळे मला वाटतं गरम पडलं जास्त आणि त्याच्यामुळे मला पोट दुखायला लागलं. मच्छी मटण, मी तर मच्छी कधी खात पण नाही, चिकन पण नाही, मटण पण नाही. त्या गोळ्यामुळं गरम पडलं, त्यामुळे पोट दुखायला लागलं. आणि आता पोरांना मी व्हिडिओमध्ये दाखवणार नाही, कारण माझी व्हिडिओमध्ये पोरगी दिसली होती लाईव्हमध्ये, तर कॉपीराईट आली. व्हिडिओमध्ये पण मागं दोन व्हिडिओला कॉपीराईट आली होती. तर पोरांना नाही दाखवणार, मी एकटीच व्हिडिओ काढणार. नंतर बघू, जेव्हा माझं वॉच टाईम पूर्ण होईल तेव्हा मी करीन, पोरांना दाखवेन. तोपर्यंत तर मी माझे एकटीचेच व्हिडिओ टाकणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि संध्याकाळी पण मी एक व्हिडिओ टाकणार आहे, तब्येत कशी आहे ते पण सांगणार आहे. दुसरं पण एक कारण आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि पुढे सबस्क्राईब करा आणि पुढचा पण व्हिडिओ नक्कीच बघा. तोपर्यंत बाय.